खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमधील श्री पुष्कर केमिकल्स अँड फर्टिलायझर्स या कारखान्याच्या युनिट पाच मधून काल एसओ टू म्हणजे सल्फर डायऑक्साईड नामक वायूची गळती झाली. या गळतीमुळे चाळकेवाडी व तलारेवाडीमधील ग्रामस्थांना श्वसनाचा त्रास झाला. तसेच परिसरातील झाडे झुडपे, गवत व परसबागेतील भाजीपाला जळून नष्ट झालाय. भर पावसाळ्यात केवळ वायू गळती झाल्यामुळे वनस्पती व झाडे झुडपे कशा प्रकारे करपून जातात हे आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. मग या वायू गळतीमुळे मानवजातीला किती त्रास सहन करावा लागत असेल याचा अंदाज आपल्याला येईलच. या प्रकारानंतर तलारीवाडी व चाळकेवाडीमधील ग्रामस्थ संतप्त झालेत आणि कंपनीच्या प्रवेशद्वारावर धडकले होते. यावेळी लोटे गावचे सरपंच चंद्रकांत चाळके, चाळकेवाडीचे अध्यक्ष रोहित चाळके यांच्यासह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी कारखाना प्रशासनाला जाब विचारला असता व्यवस्थापनाकडून वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे या वाळूची गळती झाली असं सांगण्यात आलं. पुन्हा अशी दुर्घटना घडू नये यासाठी आम्ही योग्य ती खबरदारी घेऊ अशी ग्वाही देखील देण्यात आली आहे. मात्र या दोन्ही वाड्यांमधील ग्रामस्थ यावर समाधानी झाले नाहीत. वारंवार अशा दुर्घटना या कारखान्यात होत असून कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक गौतम माखारिया यांच्याकडे या दुर्घटनांबाबत वारंवार ग्रामस्थांनी तक्रारी करून देखील त्यांनी गांभीर्यानं घेतलेलं नाही. भविष्यात जर काही गंभीर अपघात झाला तर ग्रामस्थ कोणत्याही प्रकारे या कारखाना व्यवस्थापनाला माफ करणार नाहीत. प्रसंगी कारखाना बंद करावा लागला तरी चालेल अशी भूमिका या प्रकरणानंतर संतप्त ग्रामस्थांनी घेतली आहे.
पुष्कर केमिकल्सचा हा पाच नंबर प्लांट आहे आणि त्या प्लांटमधून एस ओ टू नावाचा गॅस पॉवर फेल्युअरमुळे बाहेर पडला असं त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी पॉवर फेल्युअर झाल्यानंतर ज्या ठिकाणून हा एस ओ टू नावाचा गॅस बाहेर पडला होता तो संपूर्ण आमच्या ह्या पंचक्रोशीमधील चाळकेवाडी आणि तलारवाडी या संपूर्ण एरियामध्ये जी काय भाजीपाला असेल, झाडं असतील, ह्या सगळ्यांवर त्याचा प्रादुर्भाव होऊन ती झाडं सगळी जळून गेलेली आहेत. ही प्रत्यक्ष आपल्याला पाहण्यासाठी या ठिकाणी मिळालेली आहे. गौतम मकारिया यांची मला वाटतं या ठिकाणी लोटे एम I D सीमध्ये पाच युनिट आहे, परंतु त्यांनी काम करत असताना अजूनही त्यांनी पाच फॅक्टरी केल्या तरीसुद्धा आमचं ग्रामस्थांचं त्यांना सहकार्य राहील, परंतु अनसेफ कंडिशनला त्यांनी अशा प्रकारचं काम करू नये. आपल्या त्यांच्या फॅक्टरी नजीक हे जे काय पाच नंबरचं युनिट आहे त्या फॅक्टरी नजीक आमची चाळकेवाडी आणि तलारवाडी त्या ठिकाणी सर्व वस्ती आहे आणि त्या वस्तीचं भान ठेवून त्यांनी त्यांचा प्लांट चालवायला पाहिजे चांगल्या कंडिशनला, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. अशा प्रकारच्या वारंवार दुर्घटना त्यांच्या कंपनीमधून होत आहेत. आपण M P C B, M I D C आणि कलेक्टर, प्रांत तहसीलदार यांच्याकडे ही कंप्लेंट नोंदवणार आहोत आणि पोलीस स्टेशनला याची कंप्लेंट आपण नोंदव नोंदवणार आहोत आणि त्यांच्यावर जे काही कायदेशीर लिगल कारवाई लिगल कारवाई जी करता येईल ती करण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू.
आत्ताच लोटेगावचे सरपंच सन्मान्य चंद्रकांतभाई चाळके यांनी पुष्कर पाच या कंपनीतून निघालेल्या गॅसबद्दल माहिती दिली. ती माहिती देत असताना बाजूला असलेल्या दोन वसाहती तलारीवाडी आणि चाळकेवाडी यांच्या माध्यमातून या ठिकाणी जमलेले सगळे ग्रामस्थ, ग्रामस्थांचं आत्ता जे व्हिडिओ करून जी वस्तुस्थिती आहे की रस्त्याला असलेल्या दोन्हीतर्फा झाडं आहेत ही जळालेली आहेत आणि इथल्या लोकांना काल जो मोठ्या प्रमाणात सुटलेली गॅस आहे याचा लागलेला त्रास आहे, या सगळ्याच्या लोकांचा झालेला उद्रेक आहे आणि कंपनी प्रशासन आणि त्यांचे मालक यांच्याकडे वारंवार या सगळ्या गोष्टींची तक्रारसुद्धा केली असता त्यांनी फार त्याच्याबद्दल ॲक्शन घेतली नाही की अशा प्रकारचे आधीसुद्धा काही इन्सिडेंट झालेत आणि त्याबाबत आम्ही कंपनी याबाबत विचार करून असं पुन्हा होणार नाही असं वारंवार त्यांच्याकडनं सांगितलं गेलं. परंतु आजसुद्धा ही झालेली घटना आहे, तर ह्या घटनेचं कंपनीने गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे, कारण बाजूला वसाहती आहेत, लहान मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, याच्यातून न कळो एखादा अपघात जर झाला तर कंपनी कायमची बंद करण्याची वेळसुद्धा येईल. कारण आज हे पाहता लोकांचा इथला उद्रेक की कंपनी प्रशासन अशा ढेर दिरंगाई आणि या सगळ्या गोष्टी बेजबाबदारपणे करत असेल तर याबद्दल कंपनीला शासनामार्फत जो काही लगाम घातला पाहिजे तो आम्ही ग्रामस्थ म्हणून घालणार आहोत आणि येत्या काळात अशा क होणाऱ्या त्रासाला कंपनी जबाबदार राहून कंपनीला बंद करण्यासाठी सुद्धा काही प्रयत्न करता आले तर ते सुद्धा करणार आहोत.
हा जो कालचा इन्सिडेंट झालेला आहे तो पॉवर फेल्युअरमुळे झालेला आहे, तो आम्ही ॲक्सेप्ट करतो आणि यापुढे असं होणार नाही. ते त्याच्या म्हणजे त्याच्यासाठी जे लागणारे इंटरलॉक्स वगैरे आहेत ते आम्ही बसवून घेऊ आणि पुढे असा गॅस निघणार नाही ह्याची आम्ही काळजी घेऊ.
तुमचं नाव काय म्हणून काम करता इथं? पोस्ट काय?
मी स्वानंद नारायण कासूकर, मी प्रोडक्शन मॅनेजर म्हणून काम करतो सल्फ्युरिक ॲसिडमध्ये.